मित्रो नमस्कार. काही सुंदर गोंडस चेहऱ्यांमागे एक बेमुरवतखोर व्यक्तिमत्व दडलेलं असतं. गोऱ्या गोमट्या घाऱ्या डोळ्यांच्या लोभसवाण्या मुखड्यांमागे एक माजोरडी व्यक्ती दडलेली असते. याचा प्रत्यय अनेकांना अनेकदा आला असेल, पण समजा राजकारणात एखादा असा चेहरा असेल, गोरा गोमटा लोभसवाणा घाऱ्या डोळ्यांचा, त्या व्यक्तिमत्वाचा माजोरडा पैलू तुमच्यासमोर आला तर काय म्हणाल? राजकारण हे आता सभ्य सुसंस्कृत लोकांचं काम नाही हे अलीकडे स्पष्टच होत चाललेलं आहे. धनदांडग्यांना पैशाच्या थैल्या ओतून इथं सहज आमदार होता येतं. पैसा असेल तर कोणीही कोणाला आमदार बनवू शकतो. जसं प्रसाद लाड म्हणाले होते जरांगेंना, तुम्ही आंदोलन सोडा आणि राजकारणात या, मी राजीनामा देतो आणि तुम्हाला माझ्या जागी निवडून आणतो. असं कसं बरं शक्य आहे हो? प्रसाद लाड ठरवणार आणि ते मनोज जरांगेसारख्याला विधान परिषदेचा आमदार बनवणार. त्या सभागृहाच्या आजवरच्या परंपरेचं काय? असो, आपला विषय तो नाही आहे, तर गोऱ्या गोमट्या चेहऱ्यामागच्या माजोरड्या व्यक्तिमत्वाबाबतचा आहे. परवा रात्री टी व्हीवर ए बी पी माझा या चॅनेलवरचा महाकट्टा हा कार्यक्रम मी पाहत होतो. त्यात आपले मिशीवाले खांडेकर, मंत्री चंद्रकांतदादा पाटील आणि त्यांच्या सौभाग्यवती अंजली चंद्रकांत पाटील यांची मुलाखत घेत होते. राजकारण्यांना कुटुंबियांसोबत मुलाखत देताना पाहणं थोडंसं रंजक असतं. त्यातल्या त्यात राज ठाकरेंची त्यांच्या आई आणि पत्नीसोबतची मुलाखत तशी बरीच रंजक होती याच कट्ट्यावरची. तर दादा हे मोकळे ढाकळे असले तरी आता ते मीडियाशी जरा हातचं राखूनच बोलू लागले. त्याचं कारणही त्यांनी त्या मुलाखतीत सांगितलं आहे. जनरल मुलाखत असणार आहे तेव्हा दादा काय स्फोटक माल मसाला देणार नाहीत, त्यामुळे रंजकता नसणारच या अपेक्षेनं सहज बघत होतो मुलाखत. पण दादांनी आपला प्रवास, आपली अगदी शाळा कॉलेज ते परिषदेच्या प्रचारकाच्या बारा वर्षांच्या संन्यस्त कालखंडाबद्दल जे काही सांगितलं तेव्हा हा माणूसही तुमच्या आमच्यासारखा सामान्य माणूस आहे. आपण आयुष्यात जे काही भोगलंय, खस्ता खाल्ल्यात तशा त्या दादांनीही खाल्ल्यात, हे सगळं ऐकून त्या मुलाखतीतल्या आशयाशी कनेक्ट व्हायला लागलो होतो. तेवढ्यात खांडेकरांनी एक खोचक प्रश्न विचारला की दादा, आजवर तुमच्या तोंडून बाहेर पडलेल्या विधानांमुळे राज्यात प्रचंड गदारोळ माजलेला आहे. मग ते महापुरुषांनी देखील भीक मागितली होती हे वाक्य असो किंवा भाजपा कार्यकर्त्यांना छातीवर दगड ठेवण्याचा तुमचा सल्ला असो, दादांच्या बोलण्याचा विपर्यास करून त्यावर कंट्रोव्हर्सी निर्माण केली गेली हे परवा खुद्द ए बी पी माझाच्या संपादकांनी खांडेकरांनी देखील मान्य केलं. आता अशी कंट्रोव्हर्सी झाली की ज्या रिॲक्शन्स यायला लागतात समाजातून किंवा विरोधी पक्षाकडून, त्यांच्या ट्रोलिंग आर्मीकडून होत असतं हे सगळं, तेव्हा दादा कसे रिॲक्ट होतात यापेक्षा त्यांच्या सौ या सगळ्यांकडे कसं पाहतात हे जाणून घेणं खरंच महत्त्वाचं होतं. दादांच्या पत्नी आणि दादा हे दोघेही एखाद्या व्रतस्थ संन्याशासारखे भासले मला त्या दिवशी. मी तसा दोन चार वेळा दादांना भेटलेलो आहे प्रत्यक्ष, एकदा त्यांच्या पत्नीला देखील भेटलो आहे. पण एक सिनियर लीडर, मंत्री, राजकारणी दादा यांना भेटताना एक शिष्टाचाराचा पडदा असतोच की मध्ये, त्यांच्या आणि आपल्यामध्ये. पण आई वडिलांना त्यांच्या वृद्धापकाळात सांभाळायला कोणीच नाही म्हणून लग्न न करण्याचा निश्चय केलेल्या अंजलीताई या खऱ्या राष्ट्रसेविका वाटल्या मला. त्यांच्या या कर्तव्यात कालांतराने एक जोडीदार म्हणून दादाही सहभागी झाले, तेही विनाशर्त, अगदी मनपूर्वक.
की आईबाबांची जबाबदारी ही माझ्या दृष्टीने मेन होती, की आईबाबांना परदेशात जायचं नव्हतं आणि त्यांना भारतातच राहायचं होतं. तर अशा वेळेला त्यांची सर्वार्थाने काळजी घेईल असा जर जोडीदार मिळाला तर माझी हरकत नव्हती. आणि त्यांना मी जेव्हा हे म्हटलं तर ती त्यांनी अगदी पूर्णपणाने आत्तापर्यंत सांभाळली. म्हणजे जेव्हा बाबांना बरं नव्हतं तेव्हा आमच्या घराच्या पार्टमध्ये त्यांच्यासाठी दोन खोल्यांचं घर तीन महिन्यात बांधून राहायला ते तिथे आले. इतक्यापर्यंत सगळं ते करतात. त्यामुळे माझं ते मी तो बॅलन्स म्हणजे बॅलन्स म्हणायचं की तो मी विचार केला आणि मी भेटल्यावर मला एकदम कॉन्फिडन्स आला की हा माणूस हे करेल नक्की. शब्द, कारण त्यांचा स्वभाव असा आहे की एखादा शब्द दिला की तो काही झालं तरी ते पा पाळतील.
विद्यार्थी परिषदेचं काम करणारे दोन कार्यकर्ते लग्नाच्या बेडीत अडकणं हे भारतीय जनता पक्षाला नवीन नाही आहे. अनेक जोड्या आहेत अशा अभाविपवाल्या. किरीट सोमय्या, मेधा सोमय्या ही मला आठवणारी एक जोडी. पण राष्ट्रसेवा करत असताना आपल्या आयुष्यात एक डिसिप्लिन आणणं आणि तो डिसिप्लिन पुढे आयुष्यभर निभावणं किती खडतर असतं हे आपण जाणतोच. पण दादांच्या बाबतीत जेव्हा ट्रोलिंगचा धुरळा उठतो तेव्हा त्यांच्या पत्नी अगदी तटस्थपणे व्यक्त होतात. राजकारणात आहोत ना, मग हे तर होणारच आहे. हा त्यांचा खाक्या या सगळ्याकडं पाहण्याचा. पण कॅन्सर डिटेक्ट झालेल्या डोळ्याचं नुकतंच ऑपरेशन झालेलं असताना कोणीतरी आकसानं ठरवून त्या डोळ्यावर शाईफेक करावी हा चिंतेचा विषय होता. हे त्यांच्या मनातलं जे काही कुठे एका कप्प्यात दडलेलं जे काही संचित होतं ते बाहेर आलं.
ज्या काही झाल्या ना त्या सगळ्याच अशा होत्या. म्हणजे उदाहरणार्थ शाई फेकण्याची काहीच गरज नव्हती. आता त्यांचा डोळ्याला त्रास आहे, म्हणजे मेलानोमा झालेला होता दोन हजार सात साली, नेमकं त्याच डोळ्यावर शाई फेकली गेली. काय काय गरज आहे? म्हणजे आम्हीही शाई फेकलेली आहे विद्यार्थी परिषदेचं आंदोलन करतो, पण डोळ्यावर नाही ना, तुम्ही कपड्यावर टाका. आणि निषेध व्यक्त करण्याचे आणि काही मार्ग असू शकतात. एखाद्याला इजा पोचवणं हा नक्कीच मार्ग असू शकत नाही ना.
म्हणजे माणसं राजकारणात एकमेकांच्या जीवावरही उठलेली असतात. कसं आहे, महाराष्ट्राच्या राजकारणाला एक परंपरा आहे, एक संस्कृती आहे. एका विचारधारेला वाहून घेतलेला एक व्रतस्थ कार्यकर्ता अचानक संघटनेच्या व्यवस्थेतून पक्षीय राजकारणात पाठवला जातो, तेव्हा त्याच्या अनुभवासोबत त्याच्या त्यागाचंही महत्त्व विचारात घेतलेलं असतं पक्ष नेतृत्वानं. मग अशा ज्येष्ठ नेत्याला ट्रोल करताना फालतू लोक काही बाई बोलतात, त्याकडे आपण दुर्लक्ष करतोच. अगदी चंद्रकांत दादांचाही हाच खाक्या आहे दुर्लक्ष करण्याचा.
पण परवा त्यांनी एक खंत व्यक्त केली, ती सल एक माणूस म्हणून मलाही कुठंतरी अस्वस्थ करून गेली. मी ज्या गोऱ्या गोमट्या चेहऱ्याबद्दल बोल सुरुवातीला बोललो त्यावर आता येतोय. राजकारणात एकमेकांवर टीका टिप्पणी केली जाते. अनेकदा काही बदफैली नेत्यांच्या बाहेर खालीपणाचा देखील उद्धार करत त्यांना टार्गेट केलं गेलेलं आपण पाहिले. दोन बायका फजिती आहे का, तर हे तर नित्याचंच झालेलं आहे. तरी आज आपल्याकडे असेही नेते, असे मंत्री, सरकारी अधिकारी आहेत की ज्यांच्यात तीन तीन बायका आहेत. आपल्या मुलीच्या वयाची शोभेल अशा अभिनेत्रीसोबत यांची अफेअर्स किंवा गुपचूप केलेलं लग्नही. पण एका निष्पाप निर्व्याज माणसाला निव्वळ राजकीय परिप्रेक्ष्यातून एखाद्या टोपण नावानं संबोधणं कितपत योग्य आहे याचा विचार करायला हवा. मित्रो, चंद्रकांत दादांना ट्रोल करताना काही विरोधक चंपा असं त्यांच्या नावाचं शॉर्ट फॉर्म वापरतात, चंद्रकांत पाटील. सुरुवात मला वाटतं राज ठाकरेंनी केली होती याची. आता राज ठाकरे हे सगळ्यांचीच बिनपाण्यानं करत असतात. त्यांना एक राजकीय व्यंगचित्रकार म्हणून तेवढा अधिकार आहे, सूटही आहे. राजकारणात जवळपास तीस बत्तीस वर्ष सक्रिय असणं, एका पक्षाचा संस्थापक अध्यक्ष असणं, महाराष्ट्रातला लोकप्रिय नेता असणं, या गोष्टी त्यांना हा सगळा अधिकार देऊन जातात की त्यांनी त्यांना पटेल त्या भाषेत आपल्या विरोधकांवर टीका करावी. पण सोलापूरच्या नवनिर्वाचित खासदार praniti shinde यांनी दादांना चंपा म्हणणं हे राजकारणाच्या सांस्कृतिक आणि वैचारिक अधपतनाचा पुरावा आहे. वयाचा मान न राखणं, एखाद्या अपमानजनक विशेषणानं एखाद्या ज्येष्ठ नेत्याला डिवचणं हा आपल्यावरच्या न झालेल्या संस्काराचा आणि माजोरड्या स्वभावाचा गुणधर्म आहे. नुसता चेहरा गोरा गोमटा आणि डोळे घारे असले म्हणजे तुमचं अंतरंगही तसंच निर्मळ असेल असं नाही. तुम्ही तद्दन बेमुरवतखोर आहात हेच यातून दर्शवलं जातं. praniti shinde या माझ्या लेकीच्या वयाच्या लोकप्रतिनिधीनं मला चंपा म्हणावं यासारखं दुर्दैव नाही. राजकारणातली संस्कृती, सभ्यता, मानमर्यादा लोप पावत चालली. नुसत्या टाळ्या आणि सोशल मीडियावरच्या लाईक्स यासाठी आपण आपल्या वडिलांच्या वयाच्या एका ज्येष्ठ नेत्याला चंपा असं विशेषण लावतो, याचं भानही प्रणिती शिंदेंना राहिलं नाही. दादांची वाक्य.
म्हणजे अ, आता ही ही जर समाजाची अवनत स्थिती आली असेल की मी अ, केस अ, चापून अ, भांग काढतो तर करतो, मग तुम्ही तेल कुठलं वापरता? आणि मग परवा praniti shinde, अ, जिचं वय काय मला माहिती आहे, पण माझ्यापेक्षा नक्कीच कमी आहे, तिच्या वडिलांच्या वयाचं मी आहे, ती मला चंपा म्हणाली. काय कुठे चाललेलं आहे सगळं?
एवढा कैफ त्यांना त्यांच्या खासदारकीचा चढलेला दिसतोय. दादा सोलापूरचे पालकमंत्री असल्यानं खासदार महोदया आणि पालकमंत्री चंद्रकांत दादा यांच्या आमनेसामने भेटी तर अनेकदा होतील. दादा मनस्वी आहेत, हळवे आहेत हे त्या प्रसंगाच्या कथनाच्या वेळी त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव पाहून कोणालाही जाणवेल. अशा दादांना समोर ही भावलीसारखी खासदार, जिचं वय आपल्या वयाच्या अर्ध देखील नाही आहे, ती एकदा आपल्याला चंपा बोलून गेली आहे. काय सांगावं, सत्तेच्या कैफात तो माज पुन्हा उफाळून आला तर तर पुन्हा म्हणायची.
कारण राजकारण म्हटलं की तात्विक मतभेद, वादविवाद तर होणारच. मग या बाईनं पुन्हा असा पान उतारा केला आपला तर काय, ही चिंता किंवा खंत मला दादांच्या चेहऱ्यावर दिसली. मला वाटतं दादांची ही मुलाखत कुणीतरी जाणीवपूर्वक प्रणिती शिंदेंना दाखवणं गरजेचं आहे, कारण आज दादांच्या वयाचेच किंबहुना थोडे मोठे दादांपेक्षा असलेले ज्येष्ठ राजकारणी, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री सुशील कुमार शिंदे हे सुद्धा राजकारणात होते, रादर आहेत. त्यांनी ऑफिशियली रिटायरमेंट डिक्लेअर केलेली नाही अजून, जे प्रणिती शिंदेंचे वडील आहेत. त्यांना कोणी असं विशेषण लावलं तर काय वाटेल, याचा तरी विचार प्रणिती शिंदेंनी करायला हवा, जर त्यांच्या सुंदर चेहऱ्यामागे किमान विचार करणारं मन असेल तर. किमान विचार. मित्र हो, राजकारण हे जरी अशा असभ्य लोकांनी बरबटलेलं असलं तरी चंद्रकांत दादा पाटलांसारखी आणि त्यांच्या पत्नी अंजलीताईंसारखी व्रतस्थ माणसं आजही इतर राजकारण्यांच्या भाऊगर्दीत आपलं वेगळेपण जपत प्रवास करत आहेत. यांचं वेगळेपण त्यांच्याच तोंडून ऐकलं तेव्हा कळलं, नाहीतर ही असली कर्तव्यनिष्ठ मंडळी, ही माणसं कधीच आपलं दुःख किंवा आपलं मन जाहीररित्या प्रकट करत नाहीत. त्यांनी काय सोसलंय, काय भोगलंय हे कधीच जगजाहीर करत नाहीत. आणि चेहऱ्यावरून या माणसांच्या अंतरंगात शिरणं किंवा त्यांना जाणून घेणं महाकठीण असतं. जसं praniti shinde या तर महाराष्ट्रातल्या तरुणाईच्या मोस्ट एलिजिबल बॅचलर्सच्या लिस्टमध्ये किंवा नॅशनल क्रश स्मृती मंधाना वगैरे यांच्यासमोर फेल आहेत, अशा लिस्टमध्ये आघाडीवर असल्या. पण सुंदर चेहरा हा सुसंस्कृत सुस्वभावीच असेल असं नाही, तर त्या सौंदर्याचा माजही त्यामागे दडलेला असू शकतो, हे पुन्हा एकदा सिद्ध झाले. रोजच्या राजकीय विश्लेषणापेक्षा वेगळा हा एक एपिसोड होता जो मला तुमच्यासमोर मांडावासा वाटला. तुम्हाला कसा वाटला हे जरूर कळवा. तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.